बुलेटिनची सुरुवात अत्यंत महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. महाराष्ट्रामध्ये आर्थिक परिस्थिती फार चांगली नसल्याचं बोललं जात आहे, त्यामुळे काही लोकोपयोगी योजना बंद करण्याचा घाट घातला जातोय. मात्र दुसरीकडे मंत्रिमंडळातील कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांचे शासकीय निवासस्थान आणि दालनांसाठी सुशोभीकरणासाठी करोडो रुपयांचा चुराडा केला जातोय. मंत्रालय परिसरामध्ये असणाऱ्या शासकीय बंगले, फ्लॅट यांचं मोठ्या प्रमाणामध्ये सुशोभीकरण सध्या सुरू आहे. दुसरीकडे मंत्रालयामध्ये दालन यांचं देखील सुशोभीकरण केलं जात आहे. जवळपास सर्वच कॅबिनेट मंत्र्यांनी सुशोभीकरण करण्यासाठी आग्रही भूमिका घेतल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे जवळपास चौदा कोटीपेक्षा जास्त अंदाजित रक्कम यासाठी खर्च केली जाणार असल्याची माहिती मिळते. यातील अनेक कामं टेंडर न काढता देखील सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, खरं तर महाराष्ट्रामध्ये आर्थिक परिस्थिती फार चांगली नाही असं एकीकडे सांगितलं जात असतानाच तिजोरीवर प्रचंड भार येतोय असंही सांगितलं जात आहे आणि त्यामुळे काही योजना बंद करण्याचा घाट सुद्धा घातला जातोय. दुसरीकडे मात्र काहीतरी वेगळंच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मंत्र्यांच्या दालनासाठी वारेमाप खर्च होतोय. एकंदरीत या सगळ्या संदर्भात सूत्रांची काय माहिती आहे?
मुळात एका बाजूला लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर ज्या लोकोपयोगी योजना आहेत शासनाच्याच वतीने जाहीर केल्या होत्या, त्यामध्ये शिवथाळी योजना असेल, आनंदाचा शिधा असेल, अशा योजनांच्या बाबतीत आर्थिक भार असल्यामुळे कदाचित पुढच्या कालावधीमध्ये त्या बंद करण्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र मंत्री आणि राज्यमंत्र्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांच्या दालनाची आणि निवासस्थानाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. एका बाजूला शासन सांगतं की आमच्याकडे निधी नाही आहे, दुसरीकडे एका बाजू कंत्राटदारांचा सुद्धा संप सुरू होतो, अनेक योजना बंद होण्याच्या तयारीत आहेत. अशा परिस्थितीमध्ये फक्त मंत्र्यांना खुश करण्यासाठी विना टेंडर अनेक कामं थेट काढली गेलेली आहेत की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास चौदा ते पंधरा कोटी रुपये खर्चाची तजवीज असल्याची माहिती मिळते, ज्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यांचे आणि राज्यमंत्र्यांचे शासकीय निवासस्थानं आहेत, तसंच मंत्रालयातले दालनं आहेत, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुशोभीकरण सुरू आहे आणि मंत्री सुद्धा त्याचमध्ये दंग असल्याचं दिसून येत आहे.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.